चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. एक महत्त्वाची जाहिरात माहिती या ठिकाणी प्राप्त झालेली आहे की पोलिसांच्या वेशामध्ये किंवा पोलिसांप्रमाणे वेश धारण करून कर्तव्य बजावत असणाऱ्या महाराष्ट्रातील समापदेशक आणि होमगार्ड यांच्याकडून मोठ्या नोंदणीचं भरतीचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. नेमकं होमगार्ड किंवा समादेशक कशा पद्धतीने ही नोंदणी केली जाणार आहे, त्याचे काय फायदे आहेत, कशा पद्धतीनं निवड प्रक्रिया आहे, वेतन भत्ते कशा पद्धतीने आहेत, याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आपण पाहूया, महाराष्ट्र राज्यातील 23 जिल्हा समापदेशक होमगार्ड यांच्या कार्यालयाअंतर्गत होमगार्ड नोंदणीचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये होमगार्ड सदस्यांना आपण जर पाहिलं तर दररोज कर्तव्य दिले जात नाही, म्हणजे काम दिलं जात नाही. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या कामी पोलीस दलासोबत बंदोबस्त किंवा कर्तव्य हे दिलं जातं. जेव्हा जेव्हा पोलिसांना आवश्यक असेल तेव्हा तेव्हा यांना काम दिलं जातं. म्हणजे तुम्ही बाकी तुमची अन्य कामे करूनसुद्धा होमगार्डचं हे कर्तव्य करू शकता, नोकरी करू शकता. यामध्ये होमगार्डांना जे ध्येय भत्ते असतात, यामध्ये बंदोबस्त काळात प्रत्येक दिवसाला 570, त्याचबरोबर कर्तव्य भत्ता 100 रुपये, आहार भत्ता प्रशिक्षण काळात रुपये 35, खिसा भत्ता रुपये 100, भोजन व साप्ताहिक कवायतीसाठी रुपये 90 कवायत भत्ता दिला जातो. म्हणजे तुम्हाला जेव्हा जेव्हा काम असेल त्यापैकी यामधील बऱ्यापैकी रक्कम ही मिळते. अन्य वेळेला जेव्हा तुमची फ्री असतात आणि पोलिसांना गरज असते त्यावेळेस तुम्हाला हे कर्तव्य करता येतं. होमगार्ड सदस्यत्वाचे काय फायदे आहेत आपण पाहूया. सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण या होमगार्डला दिलं जातं. 3 वर्ष सेवा पूर्ण होमगार्डला राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशमन दलामध्ये 5% आरक्षण असतं. हा अत्यंत महत्त्वाचा फायदा आहे. उद्या तुम्हाला पोलीस दलात, वन विभागात, अग्निशमन दलामध्ये जर भरती व्हायचं असेल तर 5% आरक्षण त्या ठिकाणी असतं. होमगार्ड सदस्याचे अन्य फायदे आहेत की प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयाचे प्रशिक्षण घेण्याची संधी आणि गौरवास्पद कामगिरी जर केल्यास विविध पुरस्कार, पदकं मिळवण्याची संधीसुद्धा होमगार्डला त्या ठिकाणी असती. तुम्हाला स्वतःचा व्यवसाय किंवा शेती सांभाळत देशसेवा करण्याची नामी संधी या माध्यमातून त्या ठिकाणी आलेली आहे. नेमकं होमगार्ड पात्रतेचे निकष काय आहेत आपण पाहूया. शैक्षणिक पात्रता किमान 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. शारीरिक पात्रता जर पाहिलं तर उंची पुरुष 162 सेंटीमीटर आणि महिला 150 सेंटीमीटर, म्हणजे पुरुष आणि महिलांसाठी ही भरती आहे. वय दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी 20 वर्ष पूर्ण ते 50 वर्षाच्या आत असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यासाठी काही आवश्यक कागदपत्र त्या ठिकाणी लागतात. रहिवाशी पुरावा, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र आपल्याकडे असतं. शैक्षणिक जे तुम्ही पात्रता केली असेल, किमान 10वी आहे, जास्तीत जास्त तुमची असेल त्याचं प्रमाणपत्र, जन्मदिनांक पुराव्याकरता 10वी बोर्ड प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला आवश्यक असतो. त्यानंतर तांत्रिक अर्हता धारण करत असल्यास, म्हणजे तुम्ही काही वेगळं जर तांत्रिक प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र आवश्यक नाही आहे, परंतु असेल तर. खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे मालकानं तुम्हाला त्यावेळेस सोडलं पाहिजे. 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र या गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी लागतात. आता निवड पद्धती कशी आहे? शारीरिक क्षमता चाचणी, यामध्ये धावणे पुरुष 1600 मीटर धावणे 5 मिनिटात 10 सेकंदापर्यंत 20 गुण असतात. प्रत्येक 20 सेकंदापेक्षा जास्त वेळेसाठी 2 गुण कमी केले जातात. म्हणजे तुम्ही धावण्याची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये मार्क कमी जास्त होतील, परंतु फक्त धावणं गरजेचं आहे. महिलांसाठी 800 मीटर धावणे 2 मिनिटं 50 सेकंदापर्यंत धावलात तर 25 गुण आणि पुढं प्रत्येक 10 सेकंदापेक्षा जास्त वेळेसाठी 2 गुण तुम्हाला दिले जातात. निवड चाचणीमध्ये शारीरिक क्षमतासुद्धा त्या ठिकाणी असते. गोळाफेक पुरुष 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त 10 गुण, प्रत्येक 60 मीटर अंतरासाठी 0.60 मीटर अंतरासाठी 1 गुण कमी दिला जातो. 3.10 मीटरपेक्षा कमी गुण महिला 6.6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गुण, प्रत्येक अर्ध्या मीटर अंतरासाठी 2 गुण कमी त्या ठिकाणी केले जाते. फार काही नाही याच्यामध्ये, जे असेल त्यामध्ये तुम्हाला ही संधी मिळते. निवड पद्धती तांत्रिक अर्हता गुण एकूण 10 गुण असतात. जर तुमची तांत्रिक अर्हता असेल तर 10 गुण मिळतात. काही विद्यार्थ्यांनी ITI प्रमाणपत्र त्या ठिकाणी केलं असेल तर त्याचा फायदा होतो. खेळामध्ये किमान जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा प्रावीण्य जर असेल तर तुम्हाला गुण त्या ठिकाणी मिळतात. माजी सैनिक जर असेल तर त्यांनासुद्धा विशेष मार्क्स त्या ठिकाणी दिले जातात. काहींना NCC B प्रमाणपत्र असतं, काहींना NCC प्रमाणपत्र C असतं, त्याला काही मार्क त्या ठिकाणी आहे. नागरी संरक्षण सेवेत 3 वर्ष प्रशिक्षण पूर्ण केलेलं प्रमाणपत्र जर असेल तर ते, आणि जर तुमच्याकडे जड वाहन चालक परवाना असेल तर त्याचाही फायदा तुम्हाला त्या ठिकाणी होईल. हे पाहिजेच असं नाही, परंतु असेल तर तुमचे गुण वाढू शकतात.
वरीलपैकी आता हे महत्त्वाचं आहे, एक अट पूर्ण करीत असल्यास 2 गुण, 2 अटी 3 गुण, 3 अटी 4 गुण, 4 अटी असतील एखाद्या पूर्ण तर 5 गुण, 5 अटी असतील तर 6 गुण आणि 6 अटी जर पूर्ण केल्यावरीलपैकी तर 8 गुण आणि या सर्व अटी पूर्ण करीत असल्यास 10 गुण दिले जातील. म्हणजे निवड प्रक्रियेसाठी तुम्हाला या विशेष प्रावीण्याचा फायदा त्या ठिकाणी होईल. आता नोंदणी अर्ज भरण्यासंदर्भात सूचना, होमगार्ड नोंदणी करता कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही, फ्री अर्ज आहे तो, हे तुम्ही लक्षात घ्या. नोंदणीसाठी जी तुम्हाला लिंक लागते किंवा अर्ज कसा करावा, ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख काय, प्रत्येक जिल्ह्याच्या तारखा वेगवेगळ्या आहेत, त्या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर गेलात तर तिथं तुम्हाला ही माहिती वाचायला मिळेल. त्या आधारे तुमच्या जिल्ह्याची अंतिम अर्ज करण्याची तारीख काय आहे आणि अन्य काही महत्त्वाची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर जरूर विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन या निमित्तानं करण्यात येत आहे. धन्यवाद.